रामकृष्ण हरी. आज महाराष्ट्राचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी एक वक्तव्य केलं की तामिळनाडूप्रमाणे आरक्षणात वाढ करता येईल. मग पवार साहेब, जर तुम्हाला तामिळनाडूप्रमाणे आरक्षणामध्ये वाढ करता येते, पन्नास टक्क्याच्या वर घालता येत आहे, तर तुम्ही महाराष्ट्राचे चार वेळेस मुख्यमंत्री होते, तुम्ही का भजे खाल्ले का? तुम्ही केंद्राचे मंत्री होता, सतत सत्ता तुमच्याच घरात खेळत राहिली, पंतप्रधान तुम्ही ठरवत होता, त्यावेळेस मराठा समाज नव्हता का महाराष्ट्रामध्ये? तुम्ही फक्त तुमच्या पक्षाचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात नाही याचं पोटसूळ तुम्हाला उठलेलं आहे. तुम्ही फक्त काड्या टाकून फक्त महाराष्ट्र पेटवायचं काम पवार साहेब चालवलंय. तुम्ही फक्त आयुष्यात भ्रष्टाचार करण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही मराठा समाजाला काहीच दिलेलं नाही. मराठा समाजाला मागास ठेवण्याचं पाप हे फक्त या चाळीस वर्षामध्ये तुम्ही केलेलं आहे. त्यामुळं मराठा समाजाविषयी तळमळ तुम्ही दाखवू नका. मराठा समाज हा स्वतःच्या हिमतीवर लढणार आहे, कष्ट करणारा समाज आहे. तुम्ही त्यांचा कळवळा दाखवून फक्त मतासाठी आजपर्यंत वापर केलेला आहे. त्यामुळं तुम्ही मराठा समाजाची क्यू दाखवून आणि आरक्षण दिलं जावं अशा प्रकारची भाषा करण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला राहिलेला नाही. तुम्ही फक्त महाराष्ट्र लुटण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं तुम्ही कुठल्याही गोष्ट यापुढे अशी काड्या टाकण्याचं काम करू नये ही विनंती. रामकृष्ण.